साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या गुढीपाडव्याच्या सणानिमित्त Kolhapur शहरातील बाजारपेठ सजली आहे. चिव्याची काठी, साखरेच्या माळा, फळं, चाफ्याच्या फुलांची माळ, वस्तूंनी बाजारपेठ सजल्याचं चित्र आहे. तर त्यामुळे कोल्हापुरात देखील आता बाजारपेठांमध्ये नागरिकांनी खरेदी करण्यासाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे गुढीपाडव्याच्या निमित्त बाजारपेठा सजल्यात. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी.
नव्या वर्षाची सुरुवात गुढीपाडव्याने होते आणि कोल्हापुरातील गुढीपाडव्याची सर्व बाजारपेठा सजलेल्या दिसतात. आता आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी साखरेच्या माळ्या असतील, झेंडे असतील, त्याचबरोबर साखरेच्या माळांसाठी खरेदी करण्यासाठी ग्राहकांची पण लगबग चालू आहे. कोल्हापुरातील सर्व बाजारपेठा फुललेल्या आहेत. नव्या वर्षाच्या सुरुवातीला खरेदी करण्यासाठीही सर्व ठिकाणी नागरिकांनी गर्दी केलेली आहे आणि गुढीपाडव्यानिमित्त असलेल्या प्रत्येक ठिकाणी असलेल्या प्रत्येक सवलतीचा फायदा घेण्यासाठी ग्राहक सज्ज झाले आहेत. कोल्हापुरातील मिरज तिकटी चौकामध्ये साखरेच्या माळा विकण्यासाठी विक्रेत्यांनी स्टॉल लावले आहेत. त्याचबरोबर कोल्हापुरामध्ये मिरज तिकटीला गुढीपाडव्याच्या निमित्ताने TV खरेदीवर 50% सूट, त्या प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या अशा स्टॉलची हे केलेलं आहे आणि गुढीपाडव्या दिवशी कोल्हापुरातील करवीर गर्जनेचा मोठा एक शोभायात्रा निघते, त्याचीही तयारी आता आपल्याला दिसते. सर्व ठिकाणी भगवे वस्त्र, भगवे झेंडे लावण्यात येत आहेत, गुढ्या उभ्या करण्यात येत आहेत. अवघ्या काही दिवसावर आलेला गुढीपाडवा हा मोठ्या प्रमाणात उत्साहानं साजरा करण्यासाठी कोल्हापूरकर सज्ज झाले आहेत. कोल्हापुरातील या मिरज तिकटीपासून शोभायात्रेची सुरुवात होईल. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, Kolhapur.